उमराणी येथे एकाच रस्त्यावर आपटून निर्घृणपणे खून. उमराणी तालुका जत येथील एकास रस्त्यावर आपटून निर्घृणपणे खून केल्याची घटना काल सायंकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या सुमारास रामतीर्थ उमराणी रस्त्यावरती घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की उमराणी तालुका जत गावचे ग्रामपंचायत सदस्य असलेले अमर प्रकाश कांबळे, वय वर्षे 26 वर्षे, हे काल आपल्या मित्रासोबत कर्नाटक राज्यातील रामतीर्थ येथील देवाच्या यात्रेसाठी गेले होते. यात्रा संपवून सायंकाळच्या सुमारास अमर कांबळे व त्याचे मित्र मोटरसायकलवरून उमराणीकडे परतत असताना उमराणी हद्दीत आले असताना त्यांच्या पाठीमागून आलेल्या अज्ञात तिघांनी मोटरसायकलवरून अमर कांबळे याचा कॉलर पकडून जोरात हेसडा दिला असता अमर कांबळे रस्त्यावर पडले व डोक्यावर जबर मार लागल्याने जागीच मृत्यू झाला. त्या मेल्याची खात्री झाल्यानंतर त्या तिघांनी मोटरसायकलवरून रामतीर्थकडे पलायन केल्याची घडली. या घटनेची माहिती जत पोलिसांना दिली असता सदर घटनेचा पंचनामा करून जत पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयाकडे पाठवण्यात आला. मृतावरती सकाळी अंत्यसंस्कार झाले. सदर खुनाचा तपास जत पोलीस करीत आहेत. KS मराठीसाठी महावीर मड्डीमणी, कार्यकारी संपादक, उमराणी, जत.